हरे कृष्ण. स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या काळामध्ये सोनं किती महाग झालं आहे ना. दहा ग्रॅम सोनं विकत घ्यायला गेलं तर एक लाखाच्या वरती कॅश मोजावी लागते. पण खरंच सोनं एवढं महाग आहे का, की त्याच्यापेक्षा पण काही अजून महाग आहे? तर मी म्हणेन लोखंड पण तेवढंच महाग आहे. तर तुम्ही म्हणाल, काय लोखंड आणि ते पण महाग, कसं शक्य आहे? पण हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून.
Oh no.
No, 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 no.
एक एक हजार ग्रॅमचं लोखंडाचं बिस्किट असं समजा कच्च्या स्वरूपात, म्हणजे जसं आहे त्याच भावात त्याची किंमत फक्त पासष्ट रुपये एवढी आहे. आणि आता जर त्याच्यापासून घोड्याची नाल तयार केली तर किंमत सरळ पाचशे रुपये. त्याच लोखंडापासून शिवणकामाची सुई तयार केली तर त्या एक हजार ग्रॅमची किंमत चाळीस हजारपर्यंत जाते. जर घड्याळाचे स्प्रिंग आणि गिअर्स तयार केले तर डायरेक्ट चाळीस लाख. एवढंच नाही, जर प्रिसिजन लेझर पार्ट्स जे लिथोग्राफीमध्ये वापरले जातात ते तयार केले तर किंमत सरळ एक कोटीपर्यंत जाते. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात, तुमची खरी किंमत ही तुम्ही कशापासून बनलेले आहात यामध्ये नाही, तर तुम्ही स्वतःला किती परफेक्ट बनवता यावर अवलंबून आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. राधे राधे, हरे कृष्ण.